आराम से. क्या नाम है आपका?
तुला ताट पण वाढलंय खाऊन घे.
Good morning.
पप्पा इकडे गेस करा, माझी परमनंट प्लेस कोणती असेल?
काय काय काय
परमनंट प्लेस कोणती असेल माझी?
परमॅनंट
चहा वगैरे पिवायला गॅस हे करा बारीक करा.
फर्स्ट बेंच.
हो का
हो, म्हणजे मी कायम तिथेच बसणार.
का पण?
मी टीचरला विचारलं की मैं अपना फर्स्ट बेंच परमनंट प्लेस बनाऊ क्या?
Good morning, welcome to my vlog. आज आहे ट्यूजडे. आजचा बर्थडे व्लॉग मस्त झाला ना? कडकडीतच ऊन पडले रे. चला आता मस्त गरमागरम चाय पिऊया आणि मग जिमला जाऊया. Let's go. काल चेस्ट झाली, मग आज बॅक आणि बायसेप्स.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
आला वर्कआउट, मजा आली आज व्यायाम करायला. मला पंपटप वाटला एकदम. बायसेप लगेच अशी तर त्याच्यातून काय नाही, कशात काय नाही, तेवढे झाले तर किती भारी वाटते ना. मित्रांनो, व्यायाम करून घरी आलो आणि घरी आले आले ही इंटरेस्टिंग डिश दिसली आहे. काय नाव आहे? हांडवो. हांडवोनी हांडवो गुजराती डिश आहे. अरे गुजराती डिश म्हणून आलो. नवरात्री जवळ येते. नवरात्री स्पेशल काय असणार आहे?
नवरात्री स्पेशल तुम्ही गरीब हो क्या?
ओबी बाबू काय करते? गुड मॉर्निंग.
Good morning.
तुझी बॉडी बघितली का?
मस्त.
मस्त आहे काय? भारी आहे. बोला बोला पप्पा, तुम्हीच भारी आहे. ओवी बोला लवकर, बोला तुम्हीच भारी आहे. ओवी 2 3. मग मी आणलेला सरप्राईज देणार ना? कशी हलकट आहे बघितलं, सरप्राईज आहे बोलले. बोला हटत.
पक्का आणलं?
हे लेनदेन वाला आयटम म्हणजे मी काय देणार तरच मला चांगलं बोलणार, नाही तर नाही बोलणार.
बोलणार.
मग बोला मी भारी आहे.
पप्पा भारी आहे.
हिरो आहे तुम्ही, हिरो असं बोला.
तुम्ही हिरो आहे.
अरे वा, thank you, bye bye.
आता काय सरप्राईज?
कुठे काय सरप्राईज, मी असंच बोललो. ही पोरगी लेनदेनवर मला प्रेम करते. मला बोलते तुम्हाला आता उद्या डॉल येणारच आहे ना तरी पण, मग मग त्याच्यासाठी नाही बोलू शकत मला.
हा काय?
आता बोलले ते पप्पा तुम्ही हिरो दिसताय.
विचार करते.
बापरे, केवढा विचार करते माहिती. मम्मी आणि ओ माझी पप्पू, ओ माझी पप्पू, मम्मा पप्पा बोलायला एवढा धड जाते तिला. बोला लवकर, एक पप्पी द्या मला मम्मीला. आता आले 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 आले, डॉल आले ना, बड्डेला देणार चांगलं.
मला एक वॉच हवा बर्थडेला.
ए घड्याळ घड्याळ काय
आयफोन, आयफोन द्या, आयफोन, आयफोन.
येऊ का आयफोन द्यायला? ये, मी आताच देते, ये.
ती बाहेर आली आली, त्या आयफोन देते मम्मी. आई फोन, आई तुला फोन देईल. आयफोन आता नाही बाबू. आम्हाला फोन कधी मिळाले माहिती आहे का तुम्हाला?
कधी?
आम्हाला कधी मिळाले? कॉलेजला जायला गेलेला असता.
कॉलेजला.
मग
मला क्रेडिट कार्ड देतील.
काय
क्रेडिट कार्ड.
हिची डिमांड बघितताय का तुम्ही? तुमचं वय काय? तुम्ही सगळं काय मागितलं पाहिजे का? बाबा मला पेन्सिल, खोड rubber, sketch pen, sketch pen नाही स्केच पेन, सॉरी मी पण आहे ना एकदम टिपिकल मराठी, स्केच पेन, कळलं?
काय?
हे सगळं मागायचं असतं. क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड आता नाही, अबाव 18. पागल कुठली क्रेडिट कार्ड मागते. बड्डेला काय मागत चांगलं काहीतरी मागा.
वॉच मागते ना, स्मार्ट वॉच.
वॉच, स्मार्ट वॉच. मी इकडे नाही ना, मी पण स्मार्ट वॉच वापरतो, पण तुम्हाला काय करायचं स्मार्ट वॉच? काय करणार आहे स्मार्ट वॉच मध्ये? काय असतं?
त्याच्यावर गेम्स असतात.
मग गेमसाठी गेम देतो ना, ते हातातलं गेम असतं, ते हँड गेम.
गेम
ते आपण हे घेऊया, ते आपण ते कोणतं बघितलं त्या दिवशी, ते नट बोल्ट वाला गेम असतो ना, ते ते जॉईन करून काय काय ते बनवायचं असतं, ते कोणतं होतं ते चांगलं आहे असं डोकं पण शार्प होईल.
काय कुठला गेम?
कोणतं म्हणजे कोणतं?
ते कोणतं पण असू दे, क्रेडिट कार्ड आणि आयफोन तर नाही मिळणार आहे. नको त्या शॉप गोष्टीला. तुम्हाला माहिती आहे आम्हाला किती, मम्मी मला फोन कधी मिळालेला? मम्मीला माहिती आहे. हा 12वी, 12th, म्हणजे I was
12
college.
17.
17-18 years old. ते पण मी कॉलेजला जात होतो म्हणून, नाही तर तो पण दिला नसता.
पण लग्न थोडी झालं होतं तुमचं.
हा नाही, लग्न नव्हतं.
लग्न. मग मग लग्न झाल्यावर घ्यायचं असतो ना मोबाईल.
मग मग त्याचं काय लॉजिक आहे? असं आहे. हा ते तर आहे, लग्न मग बस आता आता फायनल.
मग तुम्ही कशाला?
ओवी काय बोलले, लग्न झाल्यावर मोबाईल आहे. ओवीला लग्न झाल्यावर मोबाईल देणार, ठीक आहे. मग तुमचा नवराच देईल तुम्हाला. रोज सारखा आधी पप्पाचा नाश्ता द्या, पप्पा नाश्ता. ए चहा पडते घ्या, आता मी नाश्ता करतो. आजचा नाश्ता आहे ताटापेक्षा मोठा बनाना, बनाना नाही बनानो, बनानो. <laughs> ठीक आहे, 2 चपात्या आणि कसली भाजी आहे? सफेद वाटाणा. कुठून आणले देवाला माहिती पप्पाने. हा नॉर्मल आपल्या इकडचा तर बनाना नाही आहे, कोकणातला बनाना नाही ना. <laughs> काय झालं?
कोकणातला बनाना कशाचा? कोकणातला बनाना.
कोकणातला बनाना तर असा नाहीये, तेच नाही, केरलावरून आलाय. फायनली याची टाइम आलाय. बापरे, अर्धा अर्धा आता एवढं केळ.
4 किलोचे केले का 1 किलो?
चार चार इलायची केले का एक किलो आहे आता? हांडवो आप्याच्या भांड्यामध्ये बनवत आहे.
हांडवो नाही, हांडवो येतो.
सॉरी सॉरी, हांडवो आप्याच्या भांड्यामध्ये बनवत आहे.
छोटे छोटे हो, ओवीला बाईट्स पाहिजे, ती बोलते छोटेवाले बनव.
मित्रांनो, हांडवो रेडी आहे.
हांडवो बाईट्स.
हांडवो बाईट्स.
ओवी बोली छोटे छोटे बनवा प्लीज, ते मोठे मोठे बनवू नका.
आणि हो, ओवीचा डब्बा, ओवी तुमचा डब्बा किती टेम्पटिंग आहे, मस्त ना?
हा, मला सॅलड खूप आवडतो.
अरे येडा, हे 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 हांडवो पागल, ते दाखवतोय तर काय म्हणजे काय
हा, माहिती आहे. हँडवो बाईट्स आहे ते, हँडवो नाही, हँडवो बाईट्स. ते छोटे छोटे असतात हँडवो.
म्हणून हांडवो बाईट्स.
हा.
11:30 वाजत आले, माझी तयारी झाली. हो, आता जेवते. झालं काय?
हा, असं करायचं. हा, बाय.
बाय बाय. ऊन मस्त पडलंय, कडक, बेस्ट क्लायमेट. आज विटॅमिन डी खात जाणार मी. चला, ते शिवराय. ए, कुठे गेली?
बाबा, मला सांगा बापा.
बाय, चला.
हा, आले, एक मिनिट. माझ्या संध्याकाळी.
बापरे, किती कडक ऊन आहे.
अच्छा, तुम्ही एवढे हुशार आहे ना, मला सांगा, उन्हामुळे कुठलं विटॅमिन मिळतं?
हा, Vitamin D.
उन्हामुळे? Very good. त्यांनी काय होतं?
हा, आपल्या अंगात विटॅमिन्स येतात उन्हाचे.
त्यांनी काय होतं? त्याच्यामुळे फायदा काय आपल्या बॉडीला? येडी,
ते आपल्या जे बॉडीवर जर्म्स असतात ना, त्याला ते किल करतात.
मला माहिती आहे रे तुम्हाला सगळं, चांगलं आहे.
Because sunlight kill germs.
Oh yeah, is it? <laughs> लयच हुशार आहे ओवी आमची. कोण आहे बाबा? कसं ओरडतंय? हा, ते कसं ओरडतंय? लहान मुलं कोणतरी. जोरसे बोलो.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
Morya Morya जय. सोय होय, तिकडे बघा, दोन साळुंके बसले ती बघ.
Two for joy joy.
2 4 Wow. चला, लकी आज द्या आपला. नाही माहित मला,
म्हातारा माणूस आहे ना पण कोणतरी.
म्हातारा माणूस आहे का बाई आहे काय माहित नाही, पण काय माहित त्रासात असेल बिचारा. मस्त दिसतंय बा आकाश, स्काय बघ किती मस्त दिसतंय.
हा.
Blossom international, blossom international. उतरा उतरा. <laughs> ए, बॅग नको, बाय बाय.
बाय.
अरे घाला ती.
Bye bye, good day. चला, ओवी गेली तर आपण पण जाऊया ऑफिस. छत्रपती शिवाजी महाराज की जय. दुसरा स्टॉर्मवाला दिसला बघा, त्यांनी पण JDRच लावलंय, पण प्लास्टिकचं आहे आणि अंकल आहे. क्या बात आहे, मस्त दिसतात. थार VIP number 7, क्या बात आहे. काय काय लोक किती शौकीन असतात, आला गाड्यांच्या किमतीचे त्यांचे नंबर पण असतात ऑलमोस्ट. शौक भी बडी चीज होती है. बघू आपला कधी टाइम आला तर आपण पण ठेवू. मी ठेवलं तर माझी बर्थडेटच ठेवेन, 27 27 असं. आता फुल ऑफ रोडिंग काढत वाट काढत जायचंय बाबा. आमचे अमरीश साहेब इकडे राहायला आले नवीन लोधामध्ये. त्यांच्या घरी पण एकदा भेट द्यायची, त्यांनी बोलवलंय. तिथे कुठली तरी बिल्डिंग आहे. ही कसली मशीन आणली आहे इकडे? काय बापरे बाप, कसं बघ गॅप काढत चाललोय आपण. शिळफाटा. हा बापरे, फायनली निघालो भुलभुलैयामधून. आता भुलभुलैयावरून विसरलो चंद्रावर जायचं आपल्याला. आईचा भो, बापरे ट्रॅफिक बघा त्या साईडला. चला. वा फोटो बघा, देवेंद्र फडणवीस सर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा पडला होता. बेचारा गिरा है तो कोई देख ही नहीं रहा है.
तो उधर रख देता हूँ पेड़ पे,
हाँ ये तो रखो, फोल्ड करके रख देता हूँ मैं.
पेड़ पे बांध देते ना.
हाँ आराम से.
क्या नाम है आपका?
कलीम.
हाँ?
Kalim Khan.
Kaleem, thank you Salim. अच्छा किया, कोई देख ही नहीं रहा. कलीम, Kaleem Khan, thank you भाई.
Kalim Khan.
मैं भी वही देखा, मैं बाइक से आ रहा था.
मैं इसे देखा तो मैं साइड में पहले लिया गाड़ी.
मित्रांनो, या भावाने ऍक्च्युली मी पण बघितलंच होतं, पण हा भाऊ पण थांबला आपला. त्याचं नाव आहे कलीम खान. आणि आपला भारताचा झेंडा असा रस्त्यावर पडलेला बघितला, त्यांनी पण बघितला आणि मी पण बघितलं आणि त्याने आम्ही आता तो सुखरूप साईडला ठेवला. Thank you मेरे भाई. हा चलो. हा, अशी लोक पण आहेत मित्रांनो. चलो भाई. आता एवढी लोक जात होती, कोणीच थांबलं नाही, सगळ्यांनी बघितलं असेल. कलीम खान, हॅट्स ऑफ भाई. तुमच्यासारखे असे बहुतेक लोक असली आणि तुमच्यासारखी अशी विचारधारा ठेवणारे असतील त्यांना माझा सल्यूट आहे. खूप प्राऊड मोमेंट आहे. मी तर म्हणतोच मी ProudIndian आहे, पण दुसरा एक ProudIndian बघितला ज्याने आज झेंड्याला बघून इग्नोर नाही केलं. असा पडलेला झेंडा बघून किती गाड्या जात होत्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि माझी नजर घेतली म्हणून मी साईडला घेतली, पण त्यांनी थांबवलं. त्याला काय गरज होती थांबायची? तोही निघून जाऊ शकला असता, पण नाही, तो थांबला. हा, मला माहित नाही तुमचं काय मत आहे याच्यावर, पण मला तरी भावलाय तो माणूस. ॲटलिस्ट त्यांनी रेस्पेक्ट केलंय त्या गोष्टीचा आणि त्यांनी थांबला. तो थांबणं तिकडे त्या जागेवर थांबून ते करणं, आणि मी खरंच असं म्हणू शकतो की तो पण खरा इंडियन आहे, जो थांबून त्याने आपला ध्वज, राष्ट्रीय ध्वज त्यांनी असा पडलेला बघितला. एवढ्या ट्रॅफिकमध्ये एवढा जोरात गाड्या धावत होत्या तरी तो थांबला आणि त्यांनी तो झेंडा बघितल्याबरोबर माझ्याबरोबर तो थांबला आणि त्यांनी तो जाऊन तिकडे साईडला बांधला. खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून कलीम खान साहेब. असेच तुमच्यासारखे बाकी सगळे पण असावे अशी माझी इच्छा. नुसते 15 ऑगस्ट 26 जानेवारीला झेंडे लावून फिरणं म्हणजे देशभक्ती नाही, त्याची काळजी घेणं पण गरजेचं आहे असं मला वाटलं. आणि आज ते मला त्याच्या नजरेत दिसलं. मला खूप आनंद झाला. मला माहिती आहे मी 10 वेळा बोलतोय, पण खरंच इमोशनल मुमेंट होता तो माझ्यासाठी, कारण कोणच थांबत नव्हतं. भारत माता की जय. तर फायनली मी ऑफिसला पोहोचलोय. Thank you baby. बेबीने मला सुखरूप पोहोचवलं आणि आता मी जातो वर, लॉग इन करतो आणि तुमच्याशी बोलतो. चला, लॉग इन केलं. लॉग इन केल्या गेल्या पहिले डबा. सो हा आहे आजचा माझा मेनू. आज एवढं धुंदीत होतं की दाखवायला विसरलो तुम्हाला. डायरेक्ट जेवायला चालू केलं. भेंडीची भाजी ही सकाळी पण तीच खाल्ली आहे. चण्याची उसळ, डाळ, <laughs> कुत्ते घ्या और भाकरी आणि हांडवो. काय दो बार प्रणीता ने मेरे को बताया, फिर भी नाम बोल रहा हूँ. हांडवो या खांडवो कुछ तो है, वो उधर रखा है, वो शाम को खाऊंगा मैं. ओके, चला, जेवण झालंय. आता वाजलेले आहेत किती? बापरे, 3 वाजत झाले. ॲक्च्युली थोडा टाइमपास झाला मध्ये. आता काम करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. ओके, संध्याकाळी आज मयुरी काहीतरी स्पेशल मागवणार आहे. काय मागवणार आहे मयुरी?
ते आपण सस्पेन्स सांगूया आल्यानंतर.
सांगितलं, प्रत्येक गोष्ट सस्पेन्स शिकली माझ्याकडून ती. माझ्या व्हिडिओचं ते सुरुवात असते ना सस्पेन्स, तसं असते हो.
Suspense suspense.
चालेल, सस्पेन्स असली की मजा. Surprise is always good.
Yes.
आणि झाडांना पाणी टाकत राहिलं माझं झालं. हो, केळ.
समाजसेवा करताना आमचा अमरीश,
हा, समाजसेवा करताना आमचा अमरीश.
देश सेवेसोबत समाजसेवा.
क्या बात आहे हो, मयुरी बघ काय मस्त मस्त बोलते. केळी आली पण कच्ची आली आहेत. आणि हे थंडगार थंड करायला ठेवतो आता आम्ही.
ती खाऊ शकतो.
वाजले 4:30 आणि आम्ही आता कॉफी प्यायला आलो इथे. तुमच्या खूप काम झालं आमचं. आता जरा थंड करत ठेवलेलं ज्यूस पिऊया. हे पडेल काय?
हे तू नाही घेणार लस्सी?
मी असं नाही.
आपण नहीं पी रहे तो कोई नहीं क्या करो.
डबा इथेच बसून खाल्ला मी. ही केळी कच्ची आली आहेत, सो हे घरी जाऊनच खाईन. आज खूप काम करतोय मी खूप. माझे मित्र मला बोलवायला येत आहेत लिटरली, काय करतोय तसं, काय करतोय तसं.
का करतो नाही, आमची वाट नाही लावत फक्त बघ.
कसला रिपोर्ट काढलाय बाबा?
मी काय मी काय मी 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 काय पण बोलतोय मयुरी आराम मी राहणार.
आणि त्याच्यानं आमचं जिना हराम.
किती वेळा खातोय हा रिपोर्ट काढ.
<laughs>
बघा मी काम करते.
माझं काम असं आहे की लोकांवर लक्ष ठेवणं, अनफॉर्च्युनेटली.
असं काही नाही, उगाच आपलं.
चला, आमचा ऑफिसचा टाइम झालाय, तुमच्यामुळे लेट होतंय. चला, हे तर किती दिवस झालं वापरलंच नाही मी. खाली गेलं ना, ती बघ, मयुरी लिफ्ट थांबून उभी आहे. चला जाऊ दे, तर ती जाऊ दे ना, मग दुसरी येईल ना. चला, बॅग पॅक केली आहे मी आणि हेल्मेट घालतो. ट्रॅफिक दिसतोय तर बघूया घरी पोचू आणि मग हा ब्लॉग एंड करू. चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा वातावरण मस्त थंड आहे. ही काय इकडे नवीन गाडी उघडली आहे बघा. ही बघा, ही कुणालची गाडी आहे. फायनली मित्रांनो, मी घरी पोचलेलो आहे. खूप ट्रॅफिक होतं, काय सांगू, कंटाळा आला. ते बघा, बाईक लावली, सामान काढलं आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला माझा आजचा दिवस आणि हा ब्लॉग आवडला असेल, कारण मला तरी खूप आवडला. कारण आज मी एका सच्चा देशभक्ताला भेटलोय, कलीम खान. हा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये भारत माता की जय लिहायला विसरू नका आणि असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. JaiHind, जय महाराष्ट्र.